नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण मंगळ राशीपरिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर होणारा गोचरीचा प्रभाव याचा दुसरा भाग पाहत आहोत. गेल्या भागात आपण मेष, वृषभ आणि मिथुन राशीच्या जातकांसाठी मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण कोणते परिणाम घेऊन येत आहे याची चर्चा पाहिली. आज कर्क, सिंह आणि कन्या राशीच्या जातकांसाठी मंगळाचे गोचरीचे भ्रमण कोणते फळ घेऊन येत आहे याची चर्चा पाहणार आहोत. दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजून अकरा मिनिटांनी भूमिपुत्र मंगळ आपली सध्याची मूल त्रिकोण मेष राशी सोडून शुक्राच्या वृषभ राशीत प्रवेश करत आहे. येथे त्याचे वास्तव्य पंचेचाळीस दिवसांकरिता असणार आहे आणि त्यानंतर मंगळ आपले राशी परिवर्तन करून मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. या पंचेचाळीस दिवसांच्या कालखंडामध्ये मंगळ हा ग्रह सूर्य, चंद्र आणि मंगळाच्या नक्षत्रात म्हणजे कृतिका, रोहिणी आणि मृग नक्षत्रात असणार आहे. मंगळ राशी परिवर्तन केल्यानंतर लगेचच आपला प्रभाव देण्यास सिद्ध होतो. मंगळ यावेळी गोचरीमध्ये गुरुशी युतियोग करत आहे. हा एक मोठा श्रेष्ठतम राजयोग बनला आहे. तसेच हा मंगळ शनीशी केंद्रयोग तर राहूशी लाभयोग करत आहे आणि ही स्थिती देखील सहाय्यकारी असणार आहे. म्हणून मंगळाचे हे गोचरीचे भ्रमण जास्त प्रमाणात शुभ फले देणार आहे. आज सर्वप्रथम कर्क राशीच्या जातकांची चर्चा करूया. हे राशीफल तुमच्या चंद्र राशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीप्रमाणे पाहावे. मंगळ हा साहस आहे, पराक्रम आहे, इच्छा आहे, तसेच उत्साह आहे, हिंमत आहे आणि त्याचबरोबर अहंकार, क्रोध, वादविवाद आणि शस्त्रांचा कारक आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ हा सेनापती ग्रह आहे आणि हा क्रूर म्हणजे पापग्रह आहे. असा हा मंगळ गुरुशी युतियोग करत आहे म्हणजे पराक्रमाला योग्य मार्गदर्शनाची जोड मिळणार आहे आणि त्यामुळेच मंगळाचा हा गोचर प्रभाव अनेक शुभ फळे घेऊन येत आहे. कर्क राशीसाठी मंगळ पंचमेश आणि दशमेश असतो आणि गोचरीने सध्या तो लाभभावात विराजमान आहे. कर्क राशीच्या जातकांनी या काळामध्ये आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवावे, कारण मंगळाची चौथी दृष्टी ही वाणी भावावर म्हणजे द्वितीय भावावर पडत आहे. कर्क राशीला सध्या ढय्या सुरू आहे. शनी संघर्षात वाढ करत आहे. असे असले तरी देखील कर्क राशीच्या जातकांसाठी ही स्थिती समाधानकारक यश घेऊन येणारी आहे. धनदायक स्थिती निर्माण होणार आहे.
कर्क राशीच्या जातकांनी या कालखंडामध्ये आपला आहार संतुलित ठेवावा, अन्यथा पचनाच्या तक्रारी उद्भवू शकतात. कर्क राशीच्या जातकांनी या कालखंडामध्ये आपल्या भविष्यातील योजनांसाठी काम करावे. ऋणापासून मुक्ती मिळण्याचे योग कर्क राशीला येणार आहेत. धनागमनाचे योग जुळून येणार आहेत. एकंदरीत पाहता कर्क राशीच्या जातकांसाठी हा कालखंड शांतिपूर्णरित्या व्यतीत होणार आहे. गोचरीचा हा मंगळ कर्क राशीला सहाय्यकारी सिद्ध होणार आहे. कर्क राशीच्या जातकांनी आपल्या वाणीवर नियंत्रण ठेवून आपले लक्ष मेहनतीवर केंद्रित केल्यास त्यांना अनुकूल असे यश प्राप्त होणार आहे. धनागमनाचे नवीन मार्ग त्यांना सापडणार आहेत. व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यापारात गती मिळणार आहे. व्यक्तिगत जीवन संतुलित राहणार आहे. पैतृक संपत्तीत जर वाद असतील आणि त्यातून जर मार्ग निघत नसेल तर या कालखंडामध्ये त्यातून मार्ग नक्की निघणार आहे. प्रेमीजनांसाठी मात्र हा कालखंड फारशी अनुकूलता दर्शवत नाही. त्यामध्ये तणाव किंवा विच्छेदाची स्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून प्रेमीजनांनी या कालखंडामध्ये विशेष दक्षता घ्यावी. तसेच लहान मुलांचे लक्ष अभ्यासात कमी आणि खेळण्याकडे जास्त राहील. परंतु उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी मात्र ही स्थिती सर्व बाजूंनी अनुकूल आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी गोचरीने मंगळाचे भ्रमण हे दशमस्थानी होणार आहे. येथे मंगळाला कारकत्व प्राप्त होते. सिंह राशीला मंगळ हा चतुर्थेश आणि नवमेश म्हणजे सुखेश आणि भाग्येश असून दशमस्थानात गोचर करत आहे. ही स्थिती अत्यंत सकारात्मक अशी आहे. सिंह राशीला उन्नतीचे मार्ग मिळणार आहेत. क्रीडा, सेना, मिलिटरी, प्रशासन आणि सरकारी काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड अपेक्षित असे यश घेऊन येणार आहे. सिंह राशीच्या जातकांचे पारिवारिक जीवन हे देखील सुखद असणार आहे. त्यामध्ये फारशी चिंता करण्याचे कोणतेही कारण नाही. परंतु लग्नभावावर शनी आणि मंगळ या दोनही ग्रहांची दृष्टी आहे. त्यामुळे शनी वेळेवर काम होऊ देत नाही आणि मंगळ स्वस्थ बसू देत नाही. त्यामुळे सिंह राशीच्या जातकांना अस्वस्थतेचा सामना करावा लागणार आहे. परंतु मातृसौख्याची विशेष काळजी सिंह राशीच्या जातकांनी घ्यावी. तसेच फसवणुकीपासून देखील यांनी सावध राहावे. विद्यार्थी वर्गासाठी मात्र हा कालखंड सर्व बाजूने अनुकूल असाच आहे.
कन्या राशीसाठी मंगळ हा ग्रह तृतीयेश आणि अष्टमेश असून तो भाग्यभावात गोचर करत आहे. कन्या राशीसाठी ही एक मोठी श्रेष्ठतम स्थिती निर्माण झालेली आहे. कन्या राशीच्या जातकांनी आपल्या मनावर नियंत्रण ठेवल्यास त्यांना मंगळाची शुभ फळे अनुभवास मिळणार आहेत. कर्क राशीच्या जातकांसाठी प्रवास देखील लाभप्रद ठरणार आहे. तर नोकरी आणि व्यापारी अशा दोनही क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी सावधानता बाळगल्यास त्यांना अपेक्षित यश मिळू शकेल. या कालखंडामध्ये शत्रुपक्ष तुमचे अहित करू शकणार नाही. कन्या राशीला षष्ठ स्थानातील शनी हा शत्रुहंता योग निर्माण करत आहे, तर भाग्यभावामध्ये गुरु आणि मंगळाची युती ही अत्यंत श्रेष्ठतम बनलेली आहे. साहसाला योग्य मार्गदर्शनाची जोड मिळणार आहे आणि ही भाग्यभावात मिळणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड सर्व तऱ्हेने अनुकूल असाच आहे. जे जातक स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना या काळामध्ये मनासारखे यश मिळणार आहे. जिथे मार्ग निघत नव्हता तेथे देखील या काळामध्ये मार्ग मिळणार आहे. खर्च देखील होणार आहे, परंतु हा खर्च जर धार्मिक कृत्यावर झाला तर तो लाभप्रद असणार आहे. ज्यांना प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, म्हणजे अचल संपत्ती, भूमी, भवन इत्यादी खदे खरेदी करण्याची अपेक्षा आहे, त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूलता दर्शवत आहे. भाग्याची जोड यांना मिळणार आहे. कन्या राशीला सध्या ढय्या, साडेसाती असे काहीही नाही. एकंदरीत विचार करता दाम्पत्य जीवन, विद्यार्थी वर्ग आणि प्रेमीजन या सर्वांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. एकंदरीत पाहता कन्या राशीला सर्वाधिक यश मिळवणारी राशी असे संबोधता येईल. मंगळाचे परिणाम कमी होण्यासाठी, दुष्परिणाम कमी होण्यासाठी मंगळाचे उपाय जरूर योजावेत. त्यासाठी योग, प्राणायाम, ध्यानधारणा इत्यादींचा अवलंब करावा आणि मारुती उपासना चालू ठेवावी. त्यायोगे मंगळाचे अशुभत्व कमी होऊ शकते. आज कर्क, सिंह आणि कन्या या राशीच्या जातकांसाठी मंगळाचे गोचरीचे परिणाम आपण पाहिले. पुढील भागामध्ये राहिलेल्या सहा राशींची दोन भागामध्ये चर्चा करणार आहे. तसेच मागच्या भागाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जिज्ञासूंनी ती नक्की पाहावी. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.